नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, तुमचं सगळं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो आपण गेलेलो डोंबिवलीला, माझ्या सासरवाडीला, ऋतुजाच्या घरी. तर तिकडनं म्हटलं आम्ही कोंडेश्वरला जाऊ, पण कोंडेश्वरला विकेंडला बंद होतं. तर मग आम्ही म्हटलं आता अंबरनाथला जायचं होतं, नेक्स्ट टाईम जाणार होतो, पण मग आम्ही म्हटलं तर आता जाऊया. तर आता आम्ही तिथे जाऊन आलो. तुम्हाला ते मंदिर मी दाखवायचा एक प्रयत्न केला, प्रयास केला. आपण प्रयत्न म्हणत नाही, आपण प्रयास म्हणतो. प्रयास म्हणजे आपण त्या वेवरती चालू करतो. दोन तीन दिवस झाले आमच्याकडे साळुंके पक्षी खूप दिसतोय. सो असं सो ते मंदिर आहे, ते मंदिर ते अकराव्या शतकात बांधलेलं गेलेलं आहे. ओके, शिलाहारा राजा चित्तराज यांनी बांधलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये तेव्हा बांधायचं काम चालू केलेलं एक हजार साठ साली, आणि नंतर त्यांच्या मुलाच्या टायमाला ते कंप्लीट झालं. म्हणजे केवढं जुनं मंदिर आहे विचार करा. हे मागे पण एका ब्लॉगमध्ये एकदा कव्हर केलेलं आहे, त्याची लिंक परत तुम्हाला देतो. आता पण बघा. ओके, त्याच्यावरती एक बुक पण लिहिलेलं गेलेलं आहे, त्याबद्दल माहिती मिळेल तुम्ही. तिकडे अंबरनाथ स्टेशनपासून दोन किलोमीटरला आहे. ओके, तर नक्कीच तो तुम्ही बहुतेक जण गेले पण असेल तिकडे. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडेल नक्की. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन आहे ते प्रेस करा, आणि कोण कोण जाणार असेल त्यांनी कमेंट करून सांगू शकता मला. ठीक आहे, आता लवकर लवकर आपण नवीन ब्लॉग भेटू. टिल then हरिओम श्रीराम, अंबज्ञ नाथ नाथ नाथ.
पण बघू शकतो, तुम्हाला कळेल बांधकामावर तुम्हाला अंदाज येईल की
एवढं जुनं मंदिर आहे. आणि तू बघ, पहिल्यांदा आली का? तू बघितलं?
मी फर्स्ट टाइम
किती झाले ती तर बघायला तर एवढं जुनं मंदिर आहे ना, खूप प्राचीन मंदिर आहे. अंबरनाथ स्टेशनच्या पासून जवळ आहे. काय आलं, खूप जुनं मंदिर आहे. तुम्ही बांधकाम पण बघू शकता, तुम्हाला कळेल बांधकामावर तुम्हाला अंदाज येईल की केवढं जुनं मंदिर आहे. हा ना, तू बघ पहिल्यांदा आली का? तू बघितलं फर्स्ट टाइम आले ना?
मी फर्स्ट टाइम.
देवाची मूर्ती आहे बाहेर, नक्षी कोरीवकाम आहे. हां, तेव्हा एकदम याला खूप म्हणजे खूप जुनं आहे. मी मागे आलो तेव्हा इन्फॉर्मेशन काढलेली आहे सगळी, तो त्या ब्लॉगची पण लिंक देतो. तुम्ही बांधकाम पण बघाल ना, इकडे बघा असं खूप जुनं जुनं बांधकाम आहे, नक्षीकाम आहे बघा. इथे बघा हे हत्ती, हे हत्ती आहे तसे इथे असे हत्तीचं बांधकाम केलेलं आहे, ते कोरीवकाम केलेलं हा ना, हत्ती आहे. हा अरे यार थांब, हे बघा इथे इथे पण नक्षीकाम केलं आहे. इथे बघा हे हत्तींचं बांधकाम आहे, इथे सगळं नक्षी कोरीवकाम आहे.
हातपाय
हे ते देवगण दाखवलेत, म्हणजे बरंच जुनं आहे, बरंच जुनं आहे.
स्लीपर नाही आहे, पण स्लीपर नाही आहे,
हे बघा खूप जुनं बांधकाम आहे.
बिलकुल स्लीपर नाही आहे.
ऑलमोस्ट मी मागे एकदा आलेलो तेव्हा आम्ही सांगितलेलं की चारशे वर्षाच्या पण एकदम अगोदरचं आहे, जुनं आहे. इथे पण I guess मूर्ती असणार, एक होती असणार, काहीतरी असणार इथे. हे बघाल ना ते बघा एकदम जुनं जुनं आहे सगळं हे बांधकाम. हे बघा, हे बघा इथे बघा केलं असं. काय आहे इथे, काय म्हणता इथे?
हा का मूर्तीतून दिसते तू
डायरेक्ट मूर्ती दिसते.
इथून दिसतंय.
माणूस आहे, बाई उभी आहे.
हे फर्स्ट टाइम कळलं.
हा ते बघ, ते
वगैरे
हा का कुठे?
दिस दिसतं दिसतंय तुला
थांबा थांबा बघू.
मूर्ती इथून दिसते.
इथे नवीन आम्हाला बघायला मिळालं. इथून डायरेक्ट देवाचं दर्शन, म्हणजे आपण त्याला मुखदर्शन बोलू शकतो ना आपण.
हा
हां इथून दिसतंय,
ह्याच्यामधून बघा डायरेक्ट.
हा
इथून दिसतंय ते सगळं. हे पण बघा बांधकाम एकदम, हे बघा एवढं जुनं बांधकाम आहे ना, खूप जुनं आहे.
एक बाईमध्ये उभी होती मग
जवळजवळ चारशे पाचशे वर्षांच्या अगोदरचा हा कार्यकाळ म्हणजे याचं बांधकाम. सांगा ते वरती बघा तुम्ही नक्षीकाम बघाल ना तसं ते एकदमच खूप एकदम बारीक एकदम बोलतात ना रेखीव कोरीव असं असं ना, बारीक बारीक एकदम बारीक बारीक करतात ना तसं केलं बघ ना. इकडे बघ, हे बघ ना, हे बघ, हे हा बघ, हे असं बघ,
हो हो, अरे किती मस्त एंट्री आहे.
खो खूप जुनं आहे. ह्याची माहिती पण मी त्या पहिल्या ब्लॉगमध्ये दिलेली आहे, तुम्ही पण येऊन तो ब्लॉग पण तुम्ही बघू शकता. इथून आपण बोलू शकतो की देवाचं मुखदर्शन होतं. इकडे जे समईसारखं आपलं आहे ना, पंटीसारखं, इथून.
हो, हा ते मस्त होतं ना.
आणि इथे नक्षीकाम पण आहे बघ ना, हे बघ खूप मस्त केलं जुनं जुनं. बाजूला इथे हे आहे म्हणजे गार्डन सारखं आहे थोडंसं आहे तिथे. आणि I guess आम्ही सकाळी सकाळी आलेलो का आपण. हे बघा वरती आपला हिंदू धर्माचा, सनातन धर्माचा झेंडा. आणि ही एक्झिट आहे का? ही एक्झिट आहे ना इकडे, ही ही एक्झिट आहे, तिकडे एंट्री आहे पुढे. हो, असं तुम्ही बघाल ना एकदम भारीच वाटतं बघायला मंदिर, एकदम अफलातून आहे एकदम, म्हणजे खूप सुंदर आहे, मला आवडलं आहे. मी मागे आलो तेव्हाच बोललो, मस्त होतं एकदम. हे का पुढे पुढे ते बघ इकडे समोर ते आहे ते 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 ही बघा, ही बघा, हे एक्झिट आहे, नंदी आहे तिकडे एंट्री आहे, समजलं का?
हा
जिकडे नंदी आहे तिकडनं एंट्री आहे. तुझ्या कुठे गेली? हां येते. हा तुम्ही इकडे बघाल ना बांधकाम थोडंसं, तर हे बघा इकडे, हे बघा, हे बांधकाम बघाल ना, हे बघा खूप एकदम जुनं आणि एकदम जुना, एकदम जांबा कडक बोलतो तो आहे वाटतं आहे कसं आपण तो आहे. आणि इथे नंदी महाराज आहेत समोर. निर्माल्य पण बाहेरच ठेवायचं, म्हणजे कोणी आणलं असेल तर. हे बघा, हे बांधकाम बघाल ना इकडे, हे हत्ती आहे, असं बाकीचे देवगण दाखवले आहेत. आणि हे I guess मला वाटतं त्रिशूळ का का काहीतरी आहे वाटतं I guess इकडे.
मी नाही पुढं का ना.
ते बघा तिथे तिथे बोलतो मी, तिथे कोरीव काम केलं एकदम कळसावरती. आणि तेव्हा तर म्हणजे म्हणतात ना, हे क्रेन वगैरे पण नव्हती ना तेव्हा आपल्याकडे, काय असा वरतून जाऊन करायला. कसं भारी काम केलं असेल ना. आणि आपला झेंडा पण मस्त फडकतोय. ती वरती मूर्ती आहे ती गणपती बाप्पाची आहे, जी तिथे दिसते गोलमध्ये ती.
हा, गोलमध्ये.
त्या खाली जे ध्यानस्थ बसले ते शंकर भगवान आहेत. आणि त्यांच्या खाली आहे ती कालीमाता आहे तिथे. आणि ते नंतर खाली मग ब्रह्मदेव आहेत तिथे. आणि वरती पण तिथे ब्रह्मदेवच आहेत ते पण तिथे झेंड्याच्या बरोबर खाली लाईनमध्ये येते ते. आणि ते वरती फक्त माहिती पाहिजे होतं फक्त वरनं बरेच पर
छप्पन कोटी मूर्ति है भगवान।
छप्पन कोटी म्हणजे देव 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 आहे त्याच्यामध्ये.
हाँ, लेकिन इसमें अभी पूरा मालूम ये भगवान कौन सा है।
हाँ, ते तभी का उनको पता रहेगा जिसने बांधा उनको अभी.
हाँ, वो बता देगी, बुद्धि आती है ना।
या फिर इथे असा गाईड वगैरे असेल तर बरं पडेल ना असं आहे काय?
हा, आहे ना एक, म्हणजे गाईड नाही आहे, पुस्तक आहे जाऊ.
पण पुस्तक आहे यांच्यावरती. अच्छा अच्छा,
कुमुदिनी कानिटकरचं पुस्तक आहे. म्हणजे कुठे मूर्ती?
कुमुदिनी कानेटकर.
हा.
ती वरती मूर्ती आहे ती गणपती बाप्पाची आहे, जी तिथे दिसते गोलमध्ये ती.
हा, गोलमध्ये.
त्या खाली जे ध्यानस्थ बसले ते शंकर भगवान आहेत. आणि त्यांच्या खाली आहे ती कालीमाता आहे तिथे. आणि ते नंतर खाली मग ब्रह्मदेव आहेत तिथे. आणि वरती पण तिथे ब्रह्मदेवच आहेत ते पण तिथे झेंड्याच्या बरोबर खाली लाईनमध्ये येते ते. आणि ते वरती फक्त माहिती पाहिजे होतं फक्त वरनं बरेच पर
छप्पन कोटी मूर्ति है भगवान।
छप्पन कोटी म्हणजे देव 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 आहे त्याच्यामध्ये.
हाँ, लेकिन इसमें अभी पूरा मालूम ये भगवान कौन सा है।
हाँ, ते तभी का उनको पता रहेगा जिसने बांधा उनको अभी.
हाँ, वो बता देगी, बुद्धि आती है ना।
या फिर इथे असा गाईड वगैरे असेल तर बरं पडेल ना असं आहे काय?
हा, आहे ना एक, म्हणजे गाईड नाही आहे, पुस्तक आहे जाऊ.
पण पुस्तक आहे यांच्यावरती. अच्छा अच्छा,
कुमुदिनी कानिटकरचं पुस्तक आहे. म्हणजे कुठे मूर्ती?
कुमुदिनी कानेटकर.
हा
मंदिर काकाने सांगितल्याप्रमाणे एक हजार चोवीस साली चालू झालं, एका राज्याने चालू केलं आणि then नंतर मग ते एक हजार साठमध्ये त्याच्या नातवाच्या काला कार्यकालामध्ये ते मंदिर शिला राजा ना, हां, त्याच्या कार्यामध्ये हे कंप्लीट झालं.
हा, साठ पूर्ण झालं. शिला राजा महामुमानी महामुमानी.
मग खूप मंदिर चांगलं आहे, मस्त आहे. तुम्ही या इथे, बहुतेकांना माहिती असणार. आणि या जागेवरूनच म्हणजे अंबरनाथ जागेला नाव अंबरेश्वर मंदिरापासून मिळालेलं आहे. मी पहिल्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला देतो, कारण खरोखर नक्षीकाम एकदम कोरीव आहे ना एवढं की खूप माहिती मिळते इकडे खूप. Thank you काका.
हा, चला चला.
हे काका आहेत आपल्याबरोबर इकडे, ह्यांनी आपल्याला इन्फॉर्मेशन दिली. आणि हे खाली काय असंच?
ही वालधुनी नदी,
अच्छा, नदी कोणती?
वालधुनी.
वालधुनी. ही वालधुनी नदी आहे आणि तो रोड आहे आपल्या तिकडनं जायचा आता.